नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात लोहारा टाइम्स. लोहारा टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. 18 पगड जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त लोहारा तालुक्यातील तोरंबा गावात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. दिलालपूरचा राजा प्रतिष्ठानच्या वतीने शिवजयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. टाळ मृदंगाच्या गजरात काढलेली मिरवणुकांनी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी संपूर्ण गाव दुमदुमून गेले होते. यावेळी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हभप शिवलीलाताई पाटील यांचे भव्य आणि प्रेरणादायी कीर्तन पार पडले. या कार्यक्रमाला भाविकांची लक्षणीय उपस्थिती होती.
पापराशी जातील लयासी. एखादा वैष्णव कुळात जन्माला यावा आणि कुळानुकुळाचा उद्धार व्हावा. मत्स्य कुर्मादिक ज्यांच्या महिमेसी आले, धन्य वैष्णव तेज.
तर या प्रसंगी तोरंबा गावातील दिलालपूरचा राजा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या प्रसंगी उत्साह, एकता आणि शिवप्रेमाने भरलेला हा शिवजन्मोत्सव अत्यंत शांततेत, भक्तिभावाने पार पडला. बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक बातम्या पाहण्यासाठी लोहारा टाइम्स या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहत रहा लोहारा टाइम्स.